मित्रांनो, काल देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यामध्ये एक ॲग्रीमेंट झालं अशी बातमी आहे. आता काल ते कसं झालं हा प्रश्न मला विचारू नका. काल अजितदादा होते तिकडे बहारीनला त्यांच्या मुलाच्या जयच्या पाचशे कोटीच्या लग्नामध्ये. माहिती आहे ना, पाचशे कोटीचं लग्न झालं ते. अजून दुबईला बाकी आहे, दिल्लीत बाकी आहे, मग मुंबईत आहे. हां, ते अंबानीचेच सगळे अनुया अनु अनुयायी किंवा अनुकरण करतायत ना, तर त्यामुळे हा. आणि आपण इथे एक्केचाळीस कोटी रुपये त्याला ह्याचे भरायचे आहेत त्या मुंडव्याच्या जमिनीचे, आणि त्याच्याबद्दल चर्चा करतोय, तो म्हणतो आम्ही नाही देणार वगैरे वगैरे. अरे पाचशे कोटी ते नुसते बहारीनच्या लग्नात खर्च केले. विमानं नेली होती दोन पूर्ण. असो, तर त्यांचा म्हणे एक करार झाला. काय झाला करार झाला की एकमेकाचे लोक घ्यायचे नाहीत, म्हणजे तुम्ही आमचे घेऊ नका, आमचे तुम्ही वगैरे. म्हणजे ते झालं ना आता एवढ्यात रवींद्र चव्हाणनी एकनाथ शिंदेचे घेतले, अगदी एकनाथ शिंदेचे चिरंजीव आपले श्रीकांत शिंदेचे जे खास होते त्यातले काही उचलल्याने घेतले. त्याच्या आधी उल्हासनगरला उलटं झालं की रवींद्र चव्हाणांचे खास होते ते श्रीकांत शिंदेने घेतले होते. त्यामुळे मग हे म्हणाले की तुम्ही कसे घेतले, मग म्हणाले आम्ही कसे घेतले, मग झाला तो वादविवाद वगैरे. मी पहिल्या दिवसापासून या मताचा होतो की एवढे श्रेष्ठ, ज्येष्ठ, महत्त्वाचे, हां, तत्व सत्व प्रभुत्व वगैरे वगैरे असलेले हे नेते, यांना एवढं कळत नाही जे तुम्हाला कळतं, जे मला कळतं तेवढं त्यांना नाही कळत का? की ठीक आहे, आपण त्या उबाठाचे घेतले, राष्ट्रवादी शरद पवारांचे घेतले, मनसेचे घेतले, तिथपर्यंत ठीक होतं. आपण जर एकमेकांचे घेतले तर आपसामध्ये कटुता येईल. एवढी <laughs> अक्कल वगैरे म्हणणं बरोबर नाही होत, मोठी माणसं आहेत म्हणून, पण तेवढं कळत नसेल काय ना. म्हणजे कशाकरता करत होते, काय कारण काय असं करायचं? ठीक आहे ना, अरे चोर सुद्धा एक घर सोडून चोरी करतो करतो ना, मग तुम्ही पण एक द्या ना, काय फरक पडतो तुम्हाला, हा आला काय नाही आला काय. त्यामुळे ह्या होता मूर्खपणाच, आणि तो तिन्ही पक्षांकडून होता. आपण नेत्यांची नावं घेऊया नको, पण तिन्ही पक्षांकडून होता की एकमेकाचे ते घेत होते. हे माझ्यासारख्या माणसाला विचारलं असतं तरी सांगितलं असतं गाढवपणा करू नका, मूर्खपणा करू नका, हे काय गाढवपणा चाललाय, कशाला घेताय एकमेकाचे, तिकडले तोडा ना, आपसातले तोडून काय, शेवटी तो इकडे काय तिकडे काय आणि इकडे काय, शेवटी सर्वदेव नमस्कारम केशवम प्रतिगच्छती, तसं आज ना उद्या सगळे महायुती म्हणून तुम्हाला एकत्रच बसायचंय. राज्यात सोडा हो, एकेका महापालिकेत नगरपालिकेत तिथे देखील बसणार आहात. आणि जरी एका पक्षाला मेजॉरिटी मिळाली समजा एकेका ठिकाणी, आता ठाण्यामध्ये समजा एकनाथ शिंदेना एकतर्फी मिळणार, मुंबईमध्ये भाजपला जवळजवळ मेजॉरिटी मिळेल, थोडे कमी पडणार आहेत पंधरा वीस, ते इकडून ते घेणार, म्हणजे तुम्ही बसणारच आहात ना, मग कशा करता एक वाईटपणा घेता घेतला. आता त्यांनी काल असं जाहीर केलं, म्हणजे आता टी व्हीवर येत आहे की नाही आता एकमेकाची नाही घेणार, चला उशिरा सुचलेलं शहाणपण. पण पण माझा एक सिद्धांत आहे आणि तो सिद्धांत असा आहे की देवेंद्र फडणवीस यांचा भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी हे जर आपसात भांडले नाहीत, त्यांनी मतभेद व्यक्त केले नाहीत, एकमेकांवर टीका केली नाही तर चालणार नाही, चालणार नाही. कारण मुळामध्ये जो फडणवीसांचा गेम प्लॅन मी याआधीही सांगितलेला आहे तो असा आहे की विरोधी पक्षाला स्पेसच ठेवायची नाही. काय करायचं नाही, विरोधी पक्षाला स्पेसच नाही ठेवायची. महाराष्ट्रात विरोधी पक्षही आम्हीच आणि सत्तारूढ पक्षही आम्हीच. भारतीय जनता पक्ष सत्तारूढ पक्ष, त्याच्या विरुद्ध एकनाथ शिंदे यांचा पक्ष टीका करतोय, अजितदादांचा पक्ष टीका करतोय आणि तुल्यबळ आ जोरात एकदम हे यांच्यावर तुटून पडतायत, ते त्यांच्यावर तुटून पडतायत. लोक असं असं एकदा इकडे एकदा इकडे बघतात. हां, मला नाही भाजपला मतं द्यायचं, हां मी नाही भाजपला देणार, ते ते महायुती वगैरे जाऊ दे, पण शिंदेचा उमेदवार देतोय फाईट त्याला, मग मी शिंदेना मत देतो. ज्याला भाजपला द्यायचं नाही तो शिंदेना. शिंदे आणि भाजप यांनाही मत नाही आहे ना, अजितदादाचं सेक्युलर ॲक्टिव्हिटी अल्टरनेटिव्ह त्यांना देऊ. तिघांनीच आपसात मतं वाटून घ्यायची आणि उबाठाला स्कोप नाही, मनसेला स्कोप नाही, काँग्रेसला स्कोप नाही, शरद पवारांना स्कोप नाही. ही खेळी देवेंद्र फडणवीस यांची आहे हे मी यापूर्वी सांगितलं होतं आणि ते खरं आहे. हा गेम प्लॅन आहे त्यांचा. आता फक्त कसं झालं माहिती आहे की एक मर्यादा एवढी होती की बा आपण एकमेकावर टीका करू, एकमेकाशी भांडू, भरपूर भांडू, एकमेकावर टीका करून तिसरा पक्षच नाही मध्ये, आपल्याच मध्ये लढत आहे, वातावरण निर्माण करू, पण एकमेकाचे लोक घ्यायचे नाही ना बाबा. थोडंसं अंडरस्टँडिंग होतं ना त्यांच्यामध्ये की आपण एकमेकाचे लोक नको घेऊ. कारण काय होतं की आज तो तिकडे, तो इकडे येतो, येताना सगळी गुपितं पण घेऊन येतो, सगळे घेऊन येतो, मग आपसात भांडणं वाढतात. असं नाही करायचं, आपण एकमेकाविरुद्ध बोलू. तर त्याप्रमाणे आता तुम्हाला काय वाटतं, आज आता याला कल्याण डोंबिवलीला कुठेतरी रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे एकत्र आहेत, तुम्हाला काय वाटतं ते कसा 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 भांडतील तिथे, परत आलेले उपस्थित इकडले तिकडले वगैरे राडा करतील? माझा अंदाज असा आहे की मुळामध्ये श्रीकांत शिंदेच अटेंड करेल. बघूया आता काय होतं. आणि एकनाथ शिंदे जरी गेले तिथे ना त्या कार्यक्रमाला, तरी देखील ते काही तुम्हाला हवं तसं कचा कचा भांडणार नाहीत आणि म्हणणार की महायुतीच सत्तेवर येणार. रवींद्र चव्हाण पण बोलणार महायुती येणार, हे पण बोलणार महायुती येणार. कारण या नगर परिषदा नगरपंचायतीच्या निवडणुका आता संपल्यामुळे एक मध्ये पोकळी आहे थोडी. पुढल्या निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत आणि त्या तोपर्यंत होत नाहीत जोपर्यंत आरक्षणाचा मामला निपटत नाही. मग मध्ये गॅप आहे ना, मग या गॅपमध्ये परत एकदा चुंबाचुंबी करणार ना, ते पाप्या घेणार एकमेकाच्या, चुंबनं घेणार एकमेकाची प्रेमाने. ते चुंबन म्हणजे काय दरवेळी ते काय कामावासनेने पिछाडलेलं असं नाही. फ्लाइंग किस तर तुम्ही येता जाता देत असता ना कोणाकोणाला, मित्र पण एकमेकाला हे करतात, तर ते असं काय नाही. आणि या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे की एक दोन चार दिवसाचा हे शांत आहे. आता एकच होईल की एकमेकाचे घेणार नाहीत.
पण याचा तोटा काय होणार आहे माहिती आहे? सांगतो सांगतो लिहून घ्या, लक्षात ठेवा, व्हिडिओ सेव्ह करा. प्रचंड बंडखोरी होणार. आत्तापर्यंत काय होतं की एकनाथ शिंदेकडे ज्याला तिकीट मिळणार नाही याची खात्री झालेली होती ना, तो उडी मारून भाजपत जात होता, तो उडी मारून यांच्याकडे आपल्या अजितदादाकडे जात होता. आता गुच्ची झाली ना, निवडून येणारे पक्ष कोणते आहेत, त्यातल्या त्यात फाईट देणारे पक्ष हे तीनच आहेत ना, बाकीचे आता नगण्यच झाले. उबाठा नगण्य आहे, मनसेचं काही दखलच घेतली जाणार नाही आहे, शरद पवारांच्या काँग्रेसला काय अस्तित्वच नाही आहे, काँग्रेस थोडीशी पण ती परत विदर्भ वगैरे तिकडे आहे, इकडे नाही आहे. तर त्यामुळे आता असं होणार आहे की जे लोक इकडे जाणार होते भाजपतून शिंद्यांकडे, शिंद्यांकडून भाजपकडे वगैरे, ते आता निवडणुकीत तिकीट मिळालं नाही की बंडखोरी करणार. बंडखोरीला तर आळा घालूच शकत नाही कोणी. मग भाजपवाले पण त्यांना डोळा मारू शकतात, एकनाथ शिंदेचे लोक पण डोळा मारू शकतात, अजितदादांचे, हां राहा उभे तुम्ही, तुम्ही काय आमच्या पक्षात नाही आलेलं आहे, पण आम्ही बघू तुम्हाला काय मदत करता येते ते बघू. ही लढाई आपसामध्ये ठेवायची हे नक्की झालेलं आहे. त्याच्यामुळे महत्त्वाची गोष्ट अशी की बंडखोरी वाढणार. तुम्ही अशा ऑफिशियली जाऊ देत नाही ना, मग अनऑफिशियली जातात ना. आणि अनऑफिशियली जायचं काय, अपक्ष उभं राहायचं, पैसा तर आहेच. हे जे सगळे उड्या मारतायत ना इकडून तिकडे, हे सगळे पैसेवाले लोक आहेत. हे काय गोरगरीब कार्यकर्ते आहेत का? गोरगरीब कार्यकर्त्यांना दहा पाच हजार रुपये देऊन हे मोठे नेते त्यांना दाखवायचं असतं ना, बम बरोबर शंभर अनुयायांसह प्रवेश. मग ते नव्याण्णव जे असतात ना त्यांना पैसे दिलेले असतात, तुम्ही पण तिथे उभे राहा, येतात ते तसे हो य. हे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपैकी एक दोन पाचच निष्ठावंत खरे असतात, बाकी पैसे देऊन त्याच्याकरता पण आणतात. मी सांगितलं ना परवा की मुंबईतला एक उबाठाचा माजी नगरसेवक फुटला, त्याच्या मुलीनेच मला सांगितलं की आमच्या बाबांना एक कोटी रुपये पक्ष सोडायचे दिले, म्हणजे पक्षातून दुसऱ्या पक्षात यायचे दिले एक कोटी. बरोबरच्या सहकार्यानं पण हे बाजूला जे गडंग सगळे उभे राहतात ना शंखोबा, त्यांनाही पैसे दिलेले असतात. त्यामुळे तीन गोष्टी, एक हा तह दोन चार दिवसाचा आहे, दोन चार दिवसांनी परत एकमेकावर हे टीका करणार, एकच आहे एकमेकाशी घेणार नाही, त्याचे परिणाम म्हणजे बंडखोरी खूप जास्त होणार, लोक अपक्ष म्हणून उभे राहणार. आणि तिसरी गोष्ट, शेवटी हे सगळे एकच यायचे आहेत, पण यांना निवडणुकीमध्ये विरोधकच नाही असं चित्र उभं करायचं आहे, त्यात फडणवीस यशस्वी झाले. धन्यवाद.